झटपट होणारे, करायला सोपे, खायला अत्यंत मजेशीर, कुरकुरीत असे हे ब्रेड मटार स्नॅक्स आज आपण केलेले आहेत. तुम्ही हे बर्थडे पार्टीसाठी सुद्धा करू शकता.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
ब्रेड मटार स्नॅक्स बनवण्यासाठी आपल्याला एक मिश्रण बनवावं लागणार आहे. त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण अर्धा कप चण्याची डाळ घालणार आहोत. ही डाळ आपण तीन तास भिजत ठेवलेली होती. तिला आपण मिक्सरवर वाटून घेणार आहोत. किमान दोन ते तीन तास ती पाण्यामध्ये भिजली पाहिजे. यानंतर डाळीबरोबर आपण एक कप ओले वाटाणे मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत. डाळ आपण थोडी फिरवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये उरलेले वाटाणे टाकणार आहोत. त्यामध्ये चार लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आपलं मिक्सरवर छान बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण मिश्रणाची चव अजून वाढवण्यासाठी त्यात काही पदार्थ घालणार आहोत. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा घरचा मसाला टाकायचा आहे, एक चमचा आपण थोडे भाजलेले तीळ टाकणार आहोत, पाऊण चमचा धना पावडर, पाव चमच्यापेक्षा थोडा अधिक पण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आपण मिरी पावडर टाकणार आहोत. मिरी पावडर जाडसरच केलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आपण उभा आडवा चिरून टाकणार आहोत. आणि थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे.
यात आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत. आपण चण्याची डाळ आणि वाटाणे घेतल्यामुळे पोटाला काही त्रास होऊ नये म्हणून आपण थोडासा हिंग टाकलेला आहे.
हिंगाने चवही चांगली येईल.
यात आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टाका. आणि सर्वात शेवटी आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मिश्रण परत एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. मिश्रण यापेक्षा पातळ करायचं नाही, कारण आपल्याला ते ब्रेडला लावायचं आहे. आता आपण इथे गव्हाच्या ब्रेडच्या चार स्लाईस घेतलेल्या आहेत. त्यातील एक स्लाईस आपण घ्यायची आहे आणि तिला वाटीने कट करायची आहे. ब्रेडच्या कडा काढून टाकायच्या आहेत. आपण वाटीने ब्रेड गोल कापून घेतलेला आहे. ब्रेड शक्यतो होल व्हीट ब्रेड घ्यावा, म्हणजे गव्हाचा घ्यावा. मैद्याचा ब्रेड घेण्यापेक्षा गव्हाचा ब्रेड हेल्थसाठी चांगला असतो. आपण चारही स्लाईसचे गोलाकार ब्रेड कापून घेणार आहोत. आपण ब्रेडच्या ज्या कडा काढून टाकलेल्या आहेत त्या आपण तव्यावर गरम करून नंतर मिक्सरमध्ये त्याला फिरवून त्याचे ब्रेड क्रम्स करून आपण नंतर वापरू शकतो.
गव्हा.
असे आपण ब्रेडचे चार ग्लो गोल स्लाईस कापून घेतलेले आहे. आता आपण एक गोल स्लाईस घेऊन त्यावर आपण जे मिश्रण केलं होतं ते एका बाजूने लावायचं आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपण बाकीच्या स्लाइसना सुद्धा लावून घेऊया. हे जरी स्नॅक्स असले तरीसुद्धा ते पोटभरीचे आहेत. तुम्ही त्याचा नाश्ता म्हणून सुद्धा उपयोग करू शकता. चारही स्लाइसना आपलं मिश्रण लावून झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे आपण एक तवा गरम करत ठेवलेला आहे. आपण त्यावर गोडे तेल घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आपण ज्या स्लाइस बनवल्या होत्या त्या टाकूया. त्यावर आपण थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. आपण झाकण उघडून बघूया. आपण आता स्लाइसवर वरच्या बाजूने तेल लावत आहोत. आपल्या स्लाइस एका बाजूने चांगल्या भाजून झालेल्या आहेत. आपण त्यांना उलटवूया आणि परत एकदा आपण त्यावर झाकण ठेवूयात.
होल व्हीट ब्रेड असल्यामुळे तो खालच्या बाजूने लवकर भाजला जातो, लवकर डार्क होतो आणि लवकर कुरकुरीतही होतो. आपले स्नॅक्स भाजतच आलेले आहेत, तरीही थोडा वेळ आपण त्यांना तव्यावर ठेवूया. आपले स्नॅक्स भाजून तयार झालेले आहेत. आपण त्यांना आता काढूयात. आपले ब्रेड मटार स्नॅक्स खाण्यासाठी तयार आहेत. आपण ते स्वीट आणि स्पायसी सॉसबरोबर सर्व करूयात. तुम्ही ते चिंच आणि गुळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मटारचा जरा वेगळा प्रकार, ब्रेडबरोबरचं त्याचं कॉम्बिनेशन खायला अत्यंत मजेदार, कुरकुरीत असा हा स्नॅकचा प्रकार तुम्ही नाश्ता म्हणूनही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.